नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी स्मार्ट येल्लो या झेंडूच्या व्हरायटीचा तिसरा तोडा करत आहे. आज या प्लॉटला पन्नास दिवस पूर्ण झालेत. मागील तोड्यापासून पाऊस सतत चालू आहे आणि वारा देखील खूप होता. आज हवामान शांत आहे, झाडांची स्थिती चांगली आहे आणि फुलं पण मोठी आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. पण ही स्मार्ट येल्लो ही व्हरायटी पावसाळ्यात चालत नाही, त्यामुळे पावसाळ्यात लावू नका. फुलं चांगली आहेत, पण सतत चालणाऱ्या पावसामुळे फुलाच्या खालच्या बाजूने पाकळ्यांना टिक पडते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आज तिसरा तोडा करत आहे, पण याच तोड्याला फुलांना टिक पडली आहे. वातावरण फुलांसाठी योग्य नसल्यामुळे फुलं उमलण्यासही वेळ लागतो. त्यामुळे जेवढं उत्पन्न अपेक्षित असतं तेवढं निघत नाही. पावसामुळे फुलं लवकर खराब होतात. त्यामुळे योग्य वेळ आणि हंगाम पाहूनच फुलांची व्हरायटी निवडा, नाहीतर उत्पन्न तर मिळत नाहीच आणि जर बाजारभावसुद्धा नसला तर खर्चसुद्धा निघत नाही. तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चार हजार काड्या आहेत झेंडूच्या आणि आज फक्त चौतीस जाळ्या निघाल्यात. हीच लागवड उन्हाळ्यात असती तर जास्त जाळ्या निघाल्या असत्या. आणि आज एकतीस जुलै रोजी फुलांचा ओला बाजारभाव तीस रुपये मिळाला आहे. अशाच माहितीसाठी मेहनती शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.